इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आता आपण आहोत. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आपल्याला होताना पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांकडून विद्यमान आमदार असणारे दत्तात्रय भरणे, तर परिवर्तन विकास आघाडीकडून प्रवीण दशरथ माने जे आहेत ते निवडणूक लढवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. इंदापूर विधानसभा हा महाराष्ट्रामध्ये एक चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. नेहमी या मतदारसंघाची चर्चा होत असते. या मतदारसंघातला कौल कोणाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण प्रत्यक्ष इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि इंदापूरच्या नागरिकांकडून आपण इंदापूरचा जो कल आहे तो जाणून घेण्यासाठी आपण इंदापूर शहरात असणारं जे बसस्थानक आहे त्या बसस्थानकाच्या जवळ आहोत आणि इथं आलेले प्रवासी नागरिक यांच्याकडून तालुक्याचा कौल जो आहे तो आपण जाणून घेणार आहोत. काय बाबा, कोणाचा वार आहे तालुक्यात?
दत्ता भरणे.
का बरं?
एक नंबर कामात आलेत तालुक्यात त्यांनी. ती 20 वर्षात ना ती 10 वर्षात झाले दत्ता भरणे.
भरणे मामा येणार परत?
परत भरणे मामते 30,000 मताने येणार.
तालुक्याचा विकास केलाय?
हा, भरपूर विकास झालाय, निधी भरपूर आलाय तालुक्यात. रोडची कामे झाल्या, समधी झाले कामं.
कुठला मुद्दा डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे?
हा, लाडकी बहीण योजना, विकास, रस्ते.
आणखीनही इंदापूरचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडूनही त्यांचा कौल जो आहे तो जाणून घेऊयात. काय बाबा, कोणाचा वार आहे राज्यात?
हा.
कोणाची हवा आहे?
बारामती, बारामती.
हवा कोणाची आहे?
हवामध्ये
कोण येईल, काय वाटतंय?
कोण नाही येणार, कोण येणार नाही. गाडीने जायचं, गाडी.
एकंदरीतच आपण इंदापूर तालुक्यातील नागरिकांकडून, इंदापूरच्या मतदारांकडून इंदापूरचा कौल जो आहे तो जाणून घेऊया. चाचा, किसकी हवा है?
क्या क्या बोलने का, क्या बोलने?
कौन आएगा?
क्या अभी समझ में नहीं आया.
समझ में नहीं आ रहा है?
हाँ.
क्यों?
क्या अभी कौन आएगा? अभी क्या ये हवा कैसी क्या है, क्या बोलने का? आएंगे कौन, कौन नहीं, कौन आएंगा, कोई से भी आएंगा तो.
एकंदरीतच आपण इंदापूरच्या नागरिकांकडून इंदापूर विधानसभेचा कौल जाणून घेऊयात. बाबा, कोणाची हवा आहे? कोणाची हवा आहे? कोण निवडून येईल?
कोणी आता काय सांगा तसं आता काय काय सांगता काय? <laughs> सांगता येत नाही कोण येते.
स्पष्ट नाही चित्र, चित्र स्पष्ट होत नाही.
हा. हा.
तुम्हाला काय वाटतंय,
हं? मला होय, आता मी कोणाला दुसरं करू? मला दोन पोरं आहेत म्हणजे मला दुसरंच करायला येत नाही. काय मी म्हणू? हं?
कोणाची हवा आहे तालुक्यात?
हा?
कोण येईल निवडून?
कोण आता आहे? आपलं हे आहे तिचे जुना माणूस आहे, जुन्यातलं आहे तिची यावं.
म्हणजे भरणे मामांनी यावं.
यावं तो सारे.
एकंदरीतच इंदापूर विधानसभा मतदारसंघामधल्या इंदापूरच्या नागरिकांकडून आपण इंदापूरचा कौल जाणून घेतोय. दादा, काय वाटतं, कोण येईल?
भरणे मामा.
का बरं?
विकास केलाय, काम केलेत त्यांनी.
हॅट्रिक मारणार मामा?
हा मामा.
एकंदरीतच इंदापूर तालुका हा सर्वार्थानं चर्चेत असणारा, नेहमी चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. काय बाबा, तालुक्यात कोणाची हवा आहे?
ajitpawar पक्षाची दिसती बाबा इथं भरणे.
का बरं?
दिसायला लागलं, प्रचारावरनं दिसायला लागलं. आणि दोन उमेदवार एका कास्टचे आहेत. अल्पसंख्याक भरणे निवडून येईल.
तुम्हाला काय वाटतंय बाबा, कोण येईल निवडून?
आबा.
का बरं?
काम केले त्यांनी.
माऊली, कोणाची हवा आहे तालुक्यात?
आम्ही हे तालुक्यातलं नाही ना.
तुमच्या तालुक्यात कोणाची हवा आहे?
आमच्या तालुक्यात sharadpawar आची.
का बरं?
हा, खेड तालुका, राजगुरुनगर.
कुठला तालुका तुमचा? पवार साहेबांची हवा आहे.
हो, पवार साहेबांनी.
माऊली, तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा आहे?
पवार साहेबांचीच आहे.
का बरं?
वाटतंय जरा काय कामं केल्यात म्हणून वाटतंय बरं.
एकंदरीतच संमिश्र असा कौल आपल्याला तालुक्यामध्ये पाहायला मिळतोय. इकडे जर आपण बघितलं तर इंदापूरच्या बसस्थानकावरून आपण इंदापूरच्या जनतेचा कौल जाणून घेतोय. बाबा, कोणाची हवा आहे तालुक्यात?
नाही, आम्ही ऍक्च्युली पुणे जिल्हा आहे, आमच्या पुणे जिल्ह्यात आहे, पण आमच्या मतदारसंघ माधुरीताई मिसाळ.
तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे? पर्वतीच्या मतदार.
पर्वती विधानसभा मतदारसंघ माधुरीताई मिसाळ एक नंबर.
का बरं?
नाही, दरवर्षी काम चांगलं आहे, कॅन्डिडेट चांगलं आहे, आतापर्यंत रेकॉर्ड चांगलं आहे त्यांचं, त्या मानानं माधुरीताई मिसाळ फिक्स.
तुम्हाला काय वाटतं बाबा, कोणाची हवा आहे?
भरणे मामा.
का बरं?
विकास काम झाले.
मामा येणार?
मामा.
कुठला मुद्दा समोर ठेवून तुम्ही मतदान करणार आहे? कारण लाडकी बहीण योजना आहे, अनेक गोष्टी समोर आहेत, तर तुम्ही कुठला मुद्दा डोळसो?
कुठल्याही गोष्टीला मामा हे करतात. मयत असू द्या, कुठलं काय असू द्या, मामा हजर राहतात.
काय दादा, तालुक्यातलाच आहे? माऊली, कोणाची हवा आहे? कोणाची हवा आहे तालुक्यात?
आता तालुक्या आमच्या, आम्ही 10 पार खेड तालुक्याचे.
तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
आता तर आमचे बहुतेक काळेच वाटतोय.
तुम्ही पण खेडचे? तुम्ही पण खेडचे?
शिवसेनेची.
दादा इथलाच आहे? कोण आहे तालुक्यात?
हर्षवर्धन पाटील.
का बरं?
काम केले ते, चांगला माणूस आहे. 22 गावाचा पाण्याचा प्रश्न सोडवू शकते तेवढाच माणूस. हे मामाने काय नुसती मली दाखवून माणसं हे केली, गावगुंड मोठी केली सगळी गावात तीच चालू आहे, येईल ते नुसतं हीच आहे. त्यामुळं 100% हर्षवर्धन पाटील. एकनिष्ठा एकनिष्ठच आहे त्यांच्यावर, त्यामुळं काहीच नाही.
दादा, तुला काय वाटतंय, कोणाची हवा आहे?
तुतारे.
का बरं?
कारण हर्षभाऊची आम्ही माणसं आहे ना, यांनी फक्त पैसेच खाल्ले, दुसरं काय काम केलं नाही तेवढे, त्यामुळे आम्ही तुतारे.
एकंदरीतच इंदापूरचा कल जो आहे तो कुठेतरी संमिश्र असल्याचा पाहायला मिळतोय. 23 नोव्हेंबरला नवा आमदार, नवं सरकार जे आहे ते मिळणार आहे आणि इंदापूरलाही नवा आमदार जो आहे तो मिळणार आहे. चाचा, कोण है, किसकी हवा है?
दोनों टक्कर है, दोनों में से कोई एक आएगा, कोई आएगा दोनों में से.
कौन आएगा?
कहने ऐसा
ये लाड़की बहन योजना है, विकास की बहुत सारे मुद्दों पर चर्चा हो रही है. आप किस मुद्दों को लेकर मतदान करने वाले हैं?
जो सबको लेके चलने वाला है उसको उसको मतदान करेंगे, जातिवादी को नहीं करने वाले करेंगे.
काय दादा, कोणाची हवा आहे? कोण येईल तुमच्या मतदारसंघात?
हॅलो, मी पण ड्रायव्हरचे माणसं आहे. ते बस स्टॉपची माणसं असतं बघ इकडं. बस स्टॉपमध्ये काय तर त्याला दुसऱ्या माणसाने लय ह्यागवाड देतो नाही. बसला माणसाला बघ, गाडी एसटी आलं तर काय तर द्यायला पाहिजे, नंतर द्यायला गेलं लय त्रास द्यायला.
एकंदरीतच या मतदारसंघामधला संमिश्र कल आहे, नागरिकांचा संमिश्र प्रतिसाद आहे. बाबा, कुठल्या तालुक्यातले?
इथलंच आहे.
इंदापूरचेच आहे. काय, कोण वाटतं?
काय तसं सांगता येत नाही. तिघं बी सारखेच वाटतात.
कळतच नाही लढत.
हा, लढत राहायचं, लढत राहायचं.
जे योग्य वाटेल ते शेवट होणारच आहे. तसं काय म्हणजे नावं सांगू शकत नाही, पण आहे. आता पुण्यावरून पोरगी आली आमची, मत द्यायला झाली, पण तिचं मत बुडणार नाही.
मतदानासाठी खास आली आहे ताई.
हा,
हा, मतदानासाठी आले आहे.
खरं तर हे आदर्श उदाहरण आहे, कारण मतदानाची सुट्टी आपण सुट्टी म्हणून एन्जॉय करतो, मात्र ही ताई पुण्यावरून खास मतदान करण्यासाठी या ठिकाणी आली. टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातूनही हेच आवाहन आहे की जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे. आपलं एक मत हे सुदृढ लोकशाही करता महत्वाचं असतं. ताई, तुला काय वाटतं, तुझ्या नजरेतनं काय तालुक्याचा विकास झालाय?
तसं चांगलाच आहे विकास आणि पुढेही होऊ शकतो चांगला, आणि निवडून येण्यावर आहे ते. आणि मतदानाचं कसं आहे ते योग्य व्यक्ती निवडूनच येते कधी बी.
तुला काय वाटतं पण कोणी?
तसं सांगू नाही शकत ना. येतील, योग्यता आहे तेच. कामं चांगली झाली की अपने आप लोक देतात चांगल्या व्यक्तींना मत.
एकंदरीतच हा इंदापूर विधानसभेचा मतदारसंघ सर्वार्थानं चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. वारंवार नेहमी या मतदारसंघाची चर्चा होत असते. या मतदारसंघामधला कल काहीसा संमिश्र असल्याचं पाहायला मिळतंय. कोणाची हवा आहे मावशी?
परवीन भैयाची.
का बरं?
का आता नवीन चेहरा आम्हाला घेऊ द्या की, बघू द्या किती नवीन चेहरा काय करतोय काय नाही. ह्यांना करून बघून दमलो की आता इथं कष्ट करून 200 रुपयात आम्ही काम करून मारायला लागलो, कोणी सुद्धा कामाला बघा ना. लाडक्या बहिणीचं पैसे कुणाला आला कुणाला गेलं, आमचंच घेते ना आम्हाला देत आहे. सगळं महाग केलं आणि काय आहे लाडकी बहिणीचं? काय ठेवलंय का बघा लाडक्या बहिणीचं? कुणाला आलं आणि कुणाला गेलं पैसे. आम्हाला आता नवीन चेहरा हुडकू द्या, बघू 5 वर्ष त्यांनी काय करतात काय नाही, मग परत दुसरा अजून नवीन चेहरा हुडकायचा. ह्यांनी काय केलं आमच्यासाठी? कष्ट करून करून इथं मारायला लागलो 200 रुपयात आम्ही. 15-20 वर्ष झालं काम करतो, पण कायम सुद्धा मंत्री आला हा कायम करतो करतो, हे आला करतो करतो, आम्ही मरून चाललो इथं, कमरा ना कमरा गेले आमचे. काय तुम्हाला सांगायचंय आता बोला.
म्हणजे तुम्हाला बदल हवा आहे तालुक्यात?
बदल हवा आहे आम्हाला तालुक्यात. परवीन भैयाला देणार आम्ही मते, आणि परवीन भैयाच यावा हे आमचं म्हणणं आहे. नवीन चेहरा यावा.
कॉलेजची गँग आपल्या सोबत आहे, तरुण आपल्या सोबत आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर इंदापूरच्या मतदारांचा कौल जो आहे तो कुठेतरी संमिश्र असल्याचं पाहायला मिळतोय. आणि एकंदरीतच या मतदारसंघामध्ये संमिश्र असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जर आपण पाहिलं तर 23 नोव्हेंबरला ज्या दिवशी मतमोजणी होणार आहे त्याच दिवशी खऱ्या अर्थाने इंदापूरचा आमदार कोण होणार हे आपल्याला समजणार असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन हर्षद मुजुमदारसह Sanket Deshpande, top news Marathi, Indapur, Pune.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.